खांद्यावर एक कलाकार, त्याच्या डोक्यावर पेटी समई दिली जाते, पायाखाली दोन स्टीलचे पेले घेतोय आणि प्रवेश करतोय. वा वा! पहिला नमस्कार या ठिकाणी श्री समर्थ बाजीबाळाला, पहिला नमस्कार सोमेश्वराला, पहिला नमस्कार चंडिका माताला, पहिला नमस्कार त्रिलोका काळीश्रीला. हो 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 हो. मळण संघाची ही एक जबरदस्त ताकद आहे, ताशेवाला. शाबास. पूजेचं वाद्य वाजवलं जात आहे मळण संघाकडून. सुरुवातीलाच मळण संघाने मनोरा लावलेला आहे आणि या मनोऱ्याने पहिली पूजा केली जाणार आहे श्री समर्थ बाजीबाळाची. पहिला नमस्कार तो सुद्धा बघा कसा आहे. या कलाकाराच्या पोटावर हा दुसरा कलाकार जातोय आणि मानाचा पासोडा अर्पण केला जातोय बाजीबाळाच्या पालखीवर. आणि या ठिकाणी सूर मारला जातोय. सुरानं या स्पर्धेला सुरुवात होते. पहिला मनोरा लावला जातोय मळण संघाकडून. मळण संघाने ठरवून ठेवले, तिला मनोरे लावायचे. सुंदर. सुंदर असं कोकणचं महती सांगणारं गीत सनईमधून आपल्याला ऐकायला मिळतं, जे सध्या नव्यानं उदयास आलेलं फेमस असं गीत आहे. खणखणीत वाद्य. आज या रिंगणामध्ये प्रत्येक संघाने खणखणीत देण्याचा प्रयत्न केला आहे. सुंदर अशी भगव्या निशाण फडकवलं जात आहे. वा वा, पारंपरिक वाद्य, सुंदर असा ढोलाचा आवाज येतोय, खणखणीत वाद्य. वाद्याचा प्रकार बदलतोय. हा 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 हा, ताशेवाला. वा. परत एकदा दुसरा मनोरा लावण्याचा प्रयत्न मळण संघाचा. वा, सुरेख. या ठिकाणी मळण संघासाठी गौरी राकेश लाड 100 रुपये, अवनी रमेश लाड 100 रुपये, श्यामली समीर घाट 100 रुपये, रियांश महेंद्र लाड 100 रुपये. मगाशी जे कला प्रकार दाखवले त्यासाठी गंगाराम सखाराम लाड यांची मुलगी सुजाता चाळके चिरडी 200 रुपये, शिवाजी बाबाजी लाड यांच्या स्मरणार्थ भट्टी यांच्याकडून 100 रुपये, प्रमोद वामन लाड चिंचवाडी 200 रुपये. शाबास. हो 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 हो, या ताशेवाल्याचा नाद नाही करायचा. वा वा, शाबास शाबास.
देवी पालखी नृत्य पथक वरद, तालुका गुहागर. खवळलेल्या समुद्राच्या लाटांवर स्वार होऊन हिरव्यागार अशा नारळी पोफळीच्या बागेतलं गोड गोड अशा शहाळ्याच्या पाण्यासारखे हे कलाकार या ठिकाणी गुहागरमधून आज चिपळूण तालुक्यातल्या या निसर्गरम्य अशा ढाकमोली गावात येऊन आपली कला सादर करतायत. परत एकदा मयूर साळवी. पायाखाली दोन स्टीलचे पेले, डोक्यावर पालखी आहे आणि किती पाय उचलला जातो बघा, पहिले पायाखाली आहे. वा वा, हो हो, तू बायकू उघडी तू शाबास. पेल्यानंतर आता परात आणली जाते. परातीच्या काठावर उभा राहणार. बघूया परात फिरवली जाणार का? वा, जबरदस्त. सुरेख. तब्बल दोन फेऱ्या मारल्या परातीवर. पुन्हा एकदा वाद्याचा प्रकार बदलतोय. मिरवणुकीचं वाद्य वाजवलं जात आहे. अरे आता झालवाला हलायला लागला, ज्याला मी प्रेमानं नेहमी स्प्रिंगचा बाहुला असं म्हणतो. एकदा का त्याला चावी दिली की तो गरगर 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 बघा कसा फिरायला लागला. सुंदर ढोल, त्याहून सुंदर ताशेवाला, उत्तम असा निशाणवाला, झालवाला, सनईवाला, सूरवाला. अशोक रघुनाथ लाड यांच्याकडून मळण संघासाठी 200 रुपये. जगन्नाथ गंगाराम लाड ताशेवाल्यासाठी सावकार घराणे यांच्याकडून 200 रुपये. सावकारांचा नाद नाही करायचा, अजिबात नाही करणार. दाजी लाड पटितले यांच्याकडून ताशेवाल्यासाठी 500 रुपये. पुन्हा एकदा वाद्य बदलतंय. वाद्याचा प्रकार बदलला. अर्थातच वाद्य बदलले की नृत्य बदलणार. वा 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 बारक्या, तोडलेस तोडलेस, जबरदस्त. ताशेवाला आज काय खाऊन आलाय काय समजत नाही. वा, हा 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 हा, झांजवाला बघा. रामनसकर चालू. पुन्हा एकदा वाद्याचा प्रकार बदलतोय. आज इथं आलेल्या प्रत्येक संघाने वाद्य मात्र खणखणीत केलंय. प्रत्येकाने आपापल्या परीने जबरदस्त परफॉर्मन्स करण्याचा प्रयत्न केलाय. जगन्नाथ गंगाराम लाड सावकार घराणे यांच्याकडून ताशेवाल्यासाठी 200 रुपयाचं पारितोषिक. किरण शांताराम लाड चिंचवाडी 100 रुपये. पटीतले कुटुंबीय यांच्याकडून संपूर्ण संघासाठी 1000 रुपये. अशोक रघुनाथ लाड 200 रुपये. या सगळ्या बक्षीसदात्यांचं मनपूर्वक आभार. निशाणवाला, झांजवाला हे दोघे अवघे कलाकार. प्रेक्षक मात्र निश्चितच ही स्पर्धा मनमुराद या ठिकाणी आनंद घेताना आपण पाहतोय. पटीतल्या प्रेक्षकांनी तर आज काय नादच करायचा नाही. सगळ्या खेळाडूला पण खुश केले आणि स्वतः पण खुश झाले. हा हा, सुरेख. विरुद्ध दिशेला दोघांचेही तोंड असून सुद्धा एका तालात पालखी नाचवली जाते. पुन्हा एकदा वाद्य बदलतोय. वा वा. हा हा हा. बघा पालखीची घुंगरे कशी वाजताय, पालखी कशी ठुमकते. हे फक्त सुख आहे. हे स्वर्ग सुख आपल्याला फक्त कोकणातच मिळू शकतं, अन्यत्र कुठेही नाही. झांजवाला अजून गती घ्यायला हवा. एकदा का याने गती घेतला की फक्त बघत राहा. अतिशय सुंदर.
सुंदर असं वाद्य. आज जुने जाणते ढोलवादक दीपूदादा पाटील बाहेर बसून आपल्या कलाकारांची कला बघतायत. नवीन कलाकारांना संधी दिलेली आहे. लेगिंगचा वापर होतोय. वा वा. प्रत्येक कलेमध्ये काहीतरी व्हेरिएशन आपल्याला पाहायला मिळतंय, काहीतरी नाविन्य आहे. मळण सुद्धा दांडियाचा वापर करतोय. वाद्याचा प्रकार बदलतोय. आहा. आणि हा एक प्रकार जो फक्त मळण संघ करतो, अवघड प्रकार आहे. खाली झोपलेल्या चार कलाकारांना अजिबात पाय न लावता त्यांच्यावरून पालखी नाचवायची. आहा, वा, ताशेवाला, शाबास. वा वा वा. सनई वादक सुद्धा सुंदर असे या ठिकाणी सनई वाजवताना आपण ऐकतोय. अतिशय सुंदर असा कलाविष्कार या ठिकाणी मळण संघाकडून आपल्याला पाहायला मिळतोय. निशाणवाला, झांजवाला हे दोघे आपापल्या परीनं या ठिकाणी प्रेक्षकांची मनं जिंकण्याचा प्रयत्न करतायत. वाद्य बदलतोय. थोडस गतिमान झालेलं वाद्य. ढोल गतिमान, ताशा गतिमान, निशाण गतिमान, झांजवाला गतिमान. झांजवाल्यासाठी रक्षिता लाड यांच्याकडून झांजवाल्यासाठी 100 रुपये. सुशील मनोहर लाड यांच्याकडून सनईवाल्यासाठी सावकार घराणे 200 रुपये. धन्यवाद. त्याचबरोबर शीतल शिवाजी लाड चिंचवाडी यांच्याकडून 200 रुपये. शेवटची 5 मिनिटं शिल्लक. मळण संघ, 5 मिनिटं.
वाद्य गतिमान. चार कलाकार उभे, चार कलाकार आडवे. संपूर्ण रिंगण फिरवण्याचा प्रयत्न. झांजवाला बघा कसा रांगात आलाय. शाबास. काय टेन्शन घेऊ नका, सकाळला त्याची कंबर अजिबात धरत नाही. तो आहे हा असाच आहे, हलका फुलका. शेवटची 4 मिनिटं शिल्लक. पुन्हा वाद्य बदलते. झांजवाला रंगात येतोय, निशाणवाला गतिमान होतोय. सनईला सुराची साथ आहे, ढोलाला ताशाची साथ आहे आणि रसिक मायबाप प्रेक्षका, आमच्या कलाकारांना तुझ्या टाळ्यांची साथ आहे. सुंदर. अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम आपण पाहतोय. एक देखणं नियोजन. रविकांत सावंत जिनवली यांच्याकडून झांजवाल्यासाठी 100 रुपये. भरत सीताराम लाड ताशेवाला आणि ढोलवाले यांच्यासाठी 500 रुपये आलेले. शाबाश. शाबाश, शाबाश. आहा. वा वा. अतिशय सुंदर. पुन्हा वाद्य बदलते. परत एकदा मयूर साळवी पालखी खाली येतोय. डोक्यावर तांब्या घेतलेला आहे, तांब्यावर पालखी घेतलेली आहे. शेवटची 2 मिनिटं शिल्लक. वा वा, सुरेख. शेवटची 2 मिनिटं शिल्लक असताना बघूया कलाकारांकडून अजून काय आपल्याला पाहायला मिळणार का? वाद्य गतिमान होत आहे.
अतिशय सुंदर आणि हा देखणा कार्यक्रम, श्री समर्थ बाजी मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा आज या ढाकमोली वासियांच्या सगळ्यांच्या मेहनतीनं, सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी संपन्न झाला. आणि या जीर्णोद्धार सोहळ्याच्या निमित्तानं या कार्यक्रमाची सांगता आज या पालखी नृत्यानं होते. शेवटचं मिनिट, लास्ट 1 मिनिट. प्रथमेश लाड, आपण माईक जवळ या. प्रथमेश लाड. काही सेकंद शिल्लक असताना चंडिकाई देवी पालखी नृत्य पथक मळण, तालुका गुहागर. सूड मारला जातोय. शेवटचा सूड आहे. चार कलाकारांच्या खांद्यावर पालखी आहे. दोन कलाकार पालखीच्या कोंबाला लटकले. उदो उदो केला जातोय या.